हाय गाईस, तर इथे मी आज बनवते Appe. तर त्याच्यासाठी मी इथे दोन वाटी तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी चण्याची डाळ आणि थोडेसे मेथीदाणे घालून दोन तीन पाण्यात वॉश करून त्याला पाच ते सहा तासासाठी भिजायला ठेवून दिलं आहे. त्याच्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं पाणी टाकून त्याचे व्यवस्थित बॅटर तयार करून घेतलं आहे. आपण पूर्ण रात्रभर ते बॅटर फर्मंट व्हायला ठेवून दिलं आहे. त्याच्यानंतर इथे मी त्याच्यात टाकलं सोडा, चवीनुसार मीठ आणि कांदा, टोमॅटो, मिरची आणि बारीक चिरलेला कढीपत्ता टाकून त्याला मी व्यवस्थित इथे मिक्स करून घेतलं आहे. इकडे गॅसवर मी आप्याचं पॅन गरम व्हायला ठेवून दिलं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यात व्यवस्थित तेल लावून घेते. मग आप्याचं बॅटर टाकून टाकते एक एक करून. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवून दहा मिनटासाठी त्याला होऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण पलटी करून परत दहा मिनटासाठी त्याला कु त्याच दुसऱ्या साईडून कुक होऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर रेडी आहेत आपले Appe. तर इथे मी चटणी पण बनवली होती. तर चटणीसाठी मी इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. भाजलेले शेंगदाणे, खोबरं, मिरची आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकलेली आहे. त्याची मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतले. इथे मी पॅनमध्ये ऑइल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर जिरा, मोहरी आणि कढीपत्ता टाकून त्याची फोडणी दिलेली आहे चटणीला आणि चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. शेंगदाण्याची चटणी खूप आहे भारी लागते. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.